तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मस्त की आपण गेल्या वेळेसारख्या जत्रेला जाणार. तर सोबत मित्र आहे, त्या साईडला बघू शकता मित्र आहे आणि तो आणि मी दोघे पण जातो जत्रेला आणि पुढे आपल्याला मंडळ मिळेल. तर जाऊया आपण आता डायरेक्ट जत्रेला. तर मित्रांनो, आता आपण फायनली चाललो आहे जत्रेकडे. तर भेटूया डायरेक्ट जत्रेत. हळूहळू जात आहे, गाडी आहे आणि रात्रीची थंडी पण खूप आहे. आणि थोडे दिवसांनी इथे हे कुडाळ स्कूल आहे, तिकडे त्याच्या पाठीमागे मैदानाकडे 29, 30, 31ला फेस्टिवल असतं, त्याला पण जाणार आहोत आपण थोड्या दिवसानंच. आणि आपण आता हळूहळू जाऊया. तर आपण अशा ठिकाणी आलो आहे, बघू शकता समोर देव आहे, तर तिकडे आपण जाणार आणि आता भजन चाललं आहे. तर आपण आता जाऊया मस्त आहे की पुढे.
दाखव जरा, दाखव.
मस्त की देवाचा प्रसादी वगैरे मिळाली आहे आणि आम्ही सगळे मित्र एकत्र बसलो आहे गोळका करून आणि आता आपण प्रसादी खाऊया आणि भेटूया डायरेक्ट मंदिराच्या बाहेर. तर आपण मित्रांनो मस्त की जत्रा वगैरे आहे पाठी, तर आपण मस्त की रात्री फिरायला आलो आहे आणि बघू शकता वा 12 वाजून 41 म्हणजे 1 मिनटं झाला आहे. आणि मस्त की आपण आता चाललो आहे मस्त की भूतं शोधायला. इथे बघा काहीतरी एकदम वेगळंच काहीतरी चाललं आहे यांचं आणि सुनसान रस्ता आहे, कोणी एक नसतं रस्त्याला. आपण चाललो आहे मस्त की रस्तावर, म्हणजे रस्ता सरळ पुढे चालत जाणार असंच भूतं वगैरे शोधायला. हा बघा येड्यासारखं करतोय. तर जाऊया आता आणि बघूया काहीतरी. तर असा रस्ता आहे वॉन्टेड, खाली पण तिकडे एक रस्ता आहे, तिकडे एक रस्ता आहे आणि हा स्ट्रेट रस्ता आहे. तर आपण जाऊ इकडे. तर समोरचं बघू शकतो देऊळ आहे. तर आता ह्या देवळात आपण जाऊन मस्त की बसूया आणि बघूया काय होतं आहे. तर आणि आग वगैरे पेटवायचा प्लॅन आहे, बघूया आतमध्ये मॅचेस असेल तर आग वगैरे पेटवूया. चला तर मित्रांनो बघू शकता आतमध्ये श्रीकृष्ण मंदिर आहे.
पाय वगैरे पडून घ्या. काळोख असल्यामुळे जरा ब्लर दिसेल. आणि आता आपण मस्त की अशा काहीतरी लोकेशनवर आहे. पूर्ण काळोख आहे. रात्रीचा 1 वाजला आहे. रात्रीचा 1 वाजला आहे, बघू शकता. हा बघा, रात्रीचा 1 वाजून 5 मिनिटांनी. आपण आता बघूया जरा आग वगैरे पेटवूया, म्हणजे थंडीने वाचू शकतो. तर चंद्र वगैरे आला आहे आणि आता मस्त आहे की आपण करड काढूया. स्टार्ट. तर फायनली आग वगैरे पेटवली आपण. आता थोडा वेळ धग घेऊया आणि इथून आता आपण सुटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपण मस्त आहे की मग अशी आग वगैरे पेटवली बघितलं आणि परत आपण मंदिराकडे म्हणजे जत्रेकडे आलो आहे. आता आपण पूर्ण रात्री इथेच राहणार. आता काहीतरी 2 वाजले असतील, 2 सव्वा 2. आणि आता मेन देवाची पालखी वगैरे आली आहे खाली, तर जाऊया खाली आपण. तर मित्रांनो, आपण बघितलात मस्त की जत्रा वगैरे फिरलो आणि आता आपण आता घरी जाऊया. तर समोरच्या साईडला जत्रा चालू आहे, तुम्हाला दाखवतोच. तर आता आपण घरी जाऊया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.